कळवण तालुक्यातील शेपूपाडा येथे 4 वर्षानंतर स्मशानभूमीच्या रस्त्याला सुरुवात. कळवण तालुक्यातील शेपूपाडा येथे स्मशानभूमीवर जायला रस्ता नव्हता. पावसापाण्यात गावात एखाद्या व्यक्तीची मयत झाल्यास फार चिखलातून, पाण्यातून अंत्ययात्रा काढावी लागत होती. नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागत होता. गावातील नागरिकांची वारंवार तक्रार तहसीलदाराकडे जात असल्याने स्वतः जागेवर येऊन तहसीलदार वारुडे व तलाठी सागर बेंडकुडे यांनी आपल्या उपस्थितीत 6 वाजेच्या दरम्यान शेपूपाडा येथे रस्त्याच्या कामाला सुरुवात केली. स्मशानभूमीचा रस्ता म्हणजे माणसाच्या जीवनातील शेवटचा रस्ता आहे. या रस्त्याला कोणीही अडचण आणू नये. धर्तीवर आलेल्या प्रत्येक मनुष्याला एक ना एक दिवस येथे जावेच लागणार, असे तहसीलदार वारुडे यांनी लोकांना समजावून सांगितले. म्हणूनच संध्याकाळी 2 तास तहसीलदारांसोबत गावातील ग्रामस्थ मंडळींनी जागेवर थांबून जेसीबीच्या सहाय्याने स्मशानभूमीचा रस्ता सुरळीत करून घेतला. या कच्च्या रस्त्याला लवकरच पक्का बनवावा अशी मागणी गावकरी मंडळी करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.